नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आहे माझ्या मोठ्या मुलीचा म्हणजे दीदीचा बर्थडे. तर दीदीच्या बर्थडेच्या सेलिब्रेशनसाठी आता आम्ही चाललो आहोत तिच्या घरी. आणि व्लॉगमध्ये आज फक्त बर्थडे सेलिब्रेशन आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग आपण आता बर्थडे सेलिब्रेट करूया. कुठे?
Dirty boy.
चला चल. हे गुलू, तयारी झाली तुझी? हाय कर सगळ्यांना. Hi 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 bye hi fi कर सगळ्यांना. हाय फाय कर. आ नाही, टाळी नाही वाजवायची आपल्याला. हाय फाय करायचं. कसं करायचं hi fi? Good boy, good boy. Hi fi कसं करायचं हे बघ, मी सांगते तुला. असं असं हाय फाय हाय फाय. गुलू गुलू. माया कर मला, माया माया कर, माया कर. ओ गो गो. कशी माया करतो आमच्या बबलू बघा, कशी माया करतो, कशी माया करतो, कशी माया करतो. चला आपण कुठे चाललो बाबू? आत्तूकडे. आत्याकडे जायचं? आत्याकडे जायचं आपल्याला? जाऊ हा, आपण आत्याकडे जाऊ. आत्याचं काय आहे आज? बर्थडे.
नाही ना.
वा वा, मॉडल इकडे बघा, मॉडल, ओ मॉडल.
Oh my God.
आजकालची पिढी बघा किती हुशार झालेली आहे. काही गोष्टी त्यांना अशा सांगाव्या लागत नाही, ॲटोमॅटिक ते सराउंडिंगमधून शिकत जातात आणि माहिती पण होत जाते. आणि खूप असे मस्त असे वेगवेगळे त्यांचे एक्सप्रेशन असतात बरं का. फक्त बर्थडे सेलिब्रेशन करायचं आहे आणि बर्थडे गर्लला खुश करण्यासाठी सगळे जसे काही एकदम तयार झालेले आहेत. आणि इथे केक तर इतका भारी ऑर्डर केला होता जावयांनी. यांच्याकडे बघून त्यांचं वय सगळ्यांना वाटत नाही. ॲक्च्युली दीदीचा आता हा 37वा वाढदिवस आहे <laughs> आणि कमेंट्स पण येतात की बा ते वाटत नाही तसे दोघंजणं वयाचे.
आता ऑप्शन.
शशी डिश पण दिलं होतं.
हे काय झालं?
बर्थडे सेलिब्रेशनमध्ये ओवाळण्याचा कार्यक्रम झाला आणि मुलं जर असे मिळून मिसळून वागतात, एकमेकांना धरून चालतात, यापेक्षा आईवडिलांना दुसरं काय हवं आहे? तर प्रत्येक कार्यक्रमात एकमेकांकडे येणं, एकमेकांना वेळ देणं, ह्याही गोष्टी खूप मोठ्या आहेत आत्ताच्या धावपळीच्या जीवनात आणि ते सगळे एकमेकांना सांभाळून पण घेतात. तसंच मला सगळे हे नातेवाईक जे आहेत ना, माझ्या दोघं विणी, दोघं जावाई, सगळेच मला वाटतं की म्हणजे मी स्वतःला भाग्यवान समजते आणि खैरनार सर पण धरते मी, कारण खैरनार सर थोडेसे आता मिक्स नाही होत आहेत, कारण ना मुलांमध्ये त्यांना कलकल कसं असतं, ते म्हणतात तुमचा कार्यक्रम आहे, तुम्ही आता सेलिब्रेशन करा. त्यांना गावाकडे जास्त आवडतं. तर <laughs> म्हणजे ना त्यांचं असं थोडंसं मी संवादचं सांगितलं, त्यांना शहरात जास्त ते रुजत नाहीत असं मला म्हणायचं होतं. तर असो, तर मी काय म्हणत होते, तर आता मला विहिणी पण मस्त अशा छान सगळ्या मिळाल्या आहेत ना, सून, मुली, मुलगा, जावई सगळे अगदी एकमेकांना धरून चालतात. यापेक्षा वेगळं काय असावं आणि जीवनात वेगळं काय असं म्हणजे ही जे नातं गोतं जपण्याची जी म्हणजे परंपरा आहे ती त्यांनी चालू ठेवावी. बस एकमेकांना घट्ट धरून राहावं आणि जसा जमेल तसा एकमेकांना वेळ द्यावा. प्रत्येकाचं लाईफ असतं, त्याला पण प्रायोरिटी द्यायलाच हवी आणि त्या प्रायोरिटीमध्ये थोडासा वेळ काढून एकमेकांना द्यावा, बस, बाकी काही नाही. आणि आता आमच्या अक्का ओवाळत आहेत. आणि ह्या आहेत दीदीच्या ननंदबाई. ननंद नाही, बहीणच म्हणता येईल. अगदी बहिणी बहिणीसारख्या त्या एकमेकांबरोबर असतात, कायम अगदी सोबत असतात. कुठलीही गोष्ट त्यांना करायची असली ना, ताई मी काय करू, लगेच ताईंना जर काही करायचं असेल तर पल्लवी हे काय करू, म्हणजे तिला पण विचारतात. म्हणजे ननंद भावजाई अशा अगदी जोडून राहतात. कधीच असं बाहेर जर पडल्या ना, कोणी म्हणतं या बहिणी बहिणी इतकी काय, असं लवकर कोणाचा विश्वासच बसत नाही. आणि कधीही मोठ्याचा मान मोठ्याला दिलाच पाहिजे. तर इथे बघा, ओवाळून झाल्यानंतर जी ही पाय पडण्याची पद्धत आहे, ही परंपरा मुलांनी चालू ठेवावी. बस, बघू शकता, असं खूप भारी वाटतं मला हे सगळं जे व्हिडिओ मी आपल्याबरोबर शेअर करते ना, मला म्हणजे शेअर करतानाच मला जास्त आनंद होत असतो की मी माझ्या घरच्या कुटुंबाच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला शेअर करते आणि त्यात जे काही आहे ते तुम्हालाही खूप आनंद वाटतं, काही मोटिवेट पण होतात, चांगले कमेंट्स पण येतात आणि त्याच्यामुळे कसं आहे तुम्हाला आनंद मिळतो, यापेक्षा दुसरं काय हवं आहे.
आपण तिघे 1 2 1 2 3.
आता नाही हा. 3. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pallavi, happy birthday to you, God bless you, may God bless you.
Happy birthday.
Happy birthday to you dear Pallavi.
इथे खरंच माझी पल्लवी खूप भाग्यवान आहे, म्हणजे दीदी. तिला ना माझ्यापेक्षाही मी तर म्हणते कणभर जास्तच जीव लावणाऱ्या सासूबाई भेटल्या आहेत. तर ना वेळात वेळ काढून ना एकमेकांसाठी असं ॲडजस्ट करून ना एकमेकांच्या आनंदात सहभागी व्हावं. तर इथे बघा आमची नैनिशा पण अगदी नेहमी अशी सज्ज असते बरं का, प्रत्येक गोष्टीत हिरिरीने भाग घेते. आणि यांचं तर काही सांगायलाच नको, माझ्या व्हिडिओची जान आहेत सविताताई. आणि मगाशीच तुम्हाला सांगितलं की त्या कशा आहेत दोघीजणी. तर आजची खास सेलिब्रिटी आपली पल्लवी दीदी आणि आपले आहेत सागर. तर यांचा दोघांचा व्हिडिओ एकदम मस्त वाटतो. सगळेजण अगदी व्हिडिओत कमेंट्समध्ये इतक्या छान छान कमेंट्स येतात ना, तुम्हाला कसं वाटतं हे कपल ते तुम्हीही कळवा बरं का कमेंट करून. सागरन त्यांनी मग पार्टी दिली की चला म्हणे बाहेरच जाऊया जेवायला, आज घरी नाही करायचं. आईंना त्यांनी सांगून ठेवलेलं होतं, म्हणजे त्यांच्या आईंना. आणि मग सगळेजण बाहेर निघालो जेवण करायला जायला. तर तयाऱ्या झालेल्या होत्या. म्हटलं अरे या सगळ्यांनी, पहिले कोण कोण जातंय ते तर बघूया म्हटलं, सगळ्यांना कळू द्या ना म्हटलं.
सिद्धू, हे बघ, हे बघ, हे बघ, ग्रीन बघ, ग्रीन. वाव, लाईट्स बघ, लाईट्स.
काय ऑर्डर करशील का?
लाईट्स किती छान लाईट्स आहे ना. हे बघ लाईट्स.
क्या बंद करो?
रडना.
चला सगळे जातोय.
बंद करो.
बर्थडे गर्ल, ओ बर्थडे गर्ल, चला
हे बाबा, चला चला सुरवेजला खायला चला. हॉटेलला आर्या सुपात खाणारे, गुरुबाळ सुपात खाणारे आणि आम्ही सगळे.
असं सेलिब्रेशन तर एक बहाणा असतो कुठल्याही गोष्टीचा, एकमेकांचे विचार, एकमेकांच्या सुखदुःखाच्या गोष्टी लगेच आपण शेअर करतो. जवळ आलो म्हणजे शेअर करू ना, नाही तर नाही. म्हणून असे छोटे मोठे ना फंक्शन केले पाहिजे. आणि सिटीमध्ये तर आता ही गरजच झालेली आहे. तर कसं यांना वेळ नसतो, ह्या गोष्टी असल्या ना त्यांना आवर्जून वेळ काढावा लागतो आणि भेटतात मग एकमेकांना.
हे घ्या आता मला.
तर चला माझं काही बोलणं संपणार नाही. आम्ही आता इथे जेवायला बसलेलो आहेत आणि मस्त असा मेनू आहे, चिकन आहे आणि तुम्हाला जे आवडेल ते चिकन मटन मिळतं. पण आम्ही ना सगळ्यांनी चिकन थाळीच ऑर्डर केली, म्हणजे मुलांना पण सूट होतं. तर यांना लहान यांना मात्र सूप भात मागवला. इथे छान सूप पण मिळतं, म्हणजे आणि पाणी मिळतं, त्याच्यामुळे मुलांचं ना पोट पण छान भरतं. आणि ना खरडा चिकन पण मिळतं इथे याच्यासोबत. ही थाळी आहे, भात नंतर येतो आणि खरडा चिकन नंतर घेतलं. म्हणजे खैरनार सरांना इथलं ना खरडा चिकनच जास्त आवडतं. हे बघा डिशमध्ये येते, म्हणजे ना हिरव्या मिरचीचं असतं, त्याच्यामुळे त्याचं नाव खरडा चिकन आहे. मी एकदा घरी केलं होतं, निखिल आणि नैनिशाला खूप आवडलं होतं. तसं म्हटलं एकदा घरी पण करेल आणि रेसिपी नक्कीच तुम्हालाही शेअर करणार आहे मी. आणि करायचंच आहे मला ते. एकदा केलं होतं, छान झालं, म्हटलं पुन्हा पुन्हा करून बघितलं ना तर ट्रायल जितकी घेऊ ना तितकं छान होईल म्हटलं नंतर. तर करेन, नक्की शेअर करेन मी तुम्हाला. तर आता जेवणं वगैरे झालेले आहेत, सगळे मस्त बडीशोप वगैरे खाऊन आता बाहेर पडत आहेत.
मुलींची अशी मजा खूप चालते आणि ननन भावजाय बघा कशा एकमेकांची खेचता, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगते. आणि कसा जोक मारला आहे दोघींनी, जेवण खूप झालं छान असं म्हणतायत सगळ्या. आणि त्यानंतरचा जोक बघून ना तुम्ही हसणारच येते अगदी ऐकून आणि बघून. खरनार सरांचं आवडतीचं हे ठिकाण आहे हां, सुरवेजचं थाळी.
तुम्हाला जी मी लिंक दिली होती ना, तो पण ड्रेस वाटत तर नाही that you ageing, but still.
हां हां. <laughs>
38 running.
किती किती? 38 रनिंग.
How old are you?
थांब थांब थांब.
28.
Are you?
28. She's lying, teacher.
एकमेकांची मस्करी आपल्या खानदेशात मध्ये म्हणतात मजाक घेणं. तर ननन भाऊजाईंनी मस्त एकमेकांची मजाक घेतली आणि मी तुम्हाला शेअर केलं. कसं वाटलं व्हिडिओ ब्लॉग पण कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आवडला ना चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की.